नमस्कार भावी शिक्षकांनो, मी विजय यादव, कोर टीम सदस्य तसेच युवा विद्यार्थी असोसिएशन सदस्य, Tushar Deshmukh official या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आजचा विषय आहे पदसंख्या आणि पटसंख्या. मित्रांनो, यावर्षी चालू शैक्षणिक वर्ष म्हणजे 2025-26ला एक सकारात्मक बदल आपल्याला पाहण्यात येत आहे. बऱ्याचशा जिल्हा परिषदेच्या, नपाच्या, मनपाच्या शाळा ज्या आहेत त्यामध्ये CBSE pattern लागू झाल्यामुळं, पहिलीला CBSE pattern लागू झाल्यामुळं प्रचंड प्रमाणात ॲडमिशनची संख्या वाढलेली आहे. म्हणजे ज्या शाळेत 8 विद्यार्थी होते तिथं आज 18 विद्यार्थी आहे. स्वतः माननीय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या नाती त्यांनी सरकारी शाळेत टाकलेले आहेत. तसेच राज्यातले काही क्लास 1 अधिकारी, बाहेरच्या देशातून आलेले माणसं हे सुद्धा पहिली प्राथमिकता ही जिल्हा परिषद शाळेला देत आहेत. तर मित्रांनो, आता गरज आहे आपली सर्वसामान्य लोकांची आणि गरज आहे एक समाज सुधारणेची, गरज आहे एका चळवळीची. मित्रांनो, जर सरकारी सुविधा आपण वापरल्यात तर सरकारी जॉब निर्माण होतात, हे तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही पत्रव्यवहार पोस्टाद्वारे केला तर पोस्टमनची जागा वाढेल, तुम्ही STने प्रवास केला तर ST कंडक्टरची जागा वाढेल किंवा ड्रायव्हरची जागा वाढेल, बरोबर आहे. जर तुम्ही कुरिअर DTDC किंवा ब्ल्यू डार्टने न करता पोस्टमनकडे पत्र दिलं, ज्या काही व्यवहार आहेत ते केलेत, पोस्टात व्यवहार केलेत तर पोस्ट ऑफिसेसची संख्या वाढते. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळांमध्ये जर मुलं शिकत असतील, आज जिल्हा परिषद शाळांमध्ये जर मुलं शिकत असतील तर उद्या त्या पटसंख्येच्या आधारे संच मान्यता पकडून शिक्षकांची पदे निर्माण होत असतात, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे निर्माण होत असतात. हे आपण सर्वांनी पाहिलेले आहे. संच मान्यता ही पदसंख्येवर, पदसंख्या ही पटसंख्येवर आधारित आहे. तर मित्रांनो, हे करत असताना आपली सामाजिक जबाबदारी काय आहे? आपण शिक्षक आहोत, आपण D.Ed B.Ed केलेलं आहे, भले आपण जॉबवर लागलेलो असू, भले आपण कॉन्व्हेंटमध्ये काम करत असू, भले एखाद्या संस्थेवर काम करत असू किंवा आपण बेरोजगार असू, आपण आपली मुलं, आपण मॅरिड असेल, आपल्याला मुलं असतील तर आपली मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकणं अपेक्षित आहे. आपल्या कुटुंबातली मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकणं अपेक्षित आहे. किंवा समाजामध्ये मित्र, नातेवाईक, परिवार आणि शेजारपाजार यांची मुलंसुद्धा जिल्हा परिषद शाळेत जाऊन त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणं अपेक्षित आहे. तर गेल्या फेजमध्ये आणि दुसऱ्या या दोन फेजमध्ये जिल्हा परिषद शाळेला एकदम गुणवत्ताधारक शिक्षक भेटलेले आहेत. ज्या शिक्षकांनी MPSC UPSCचा अभ्यास केला अशा शिक्षकांनीच ह्या जागासाठी प्रेफरन्स भरले होते. आणि माझ्या संपर्कात असे शिक्षक आहेत जे PCMC लागले, जे स्वतः राज्यसेवेचे मेन्स क्लिअर केले होते.
असे तज्ज्ञ, असे हुशार, असे कर्तव्यदक्ष शिक्षक असल्यामुळे आपण पाहतोय की सध्या आपली पटसंख्या वाढत आहे. परंतु ही एक चळवळ म्हणून आपणसुद्धा समाजामध्ये जेव्हा बोलतो, जेव्हा गप्पा मारतो, जेव्हा कम्पॅरिझन करतो, जेव्हा सल्ले देतो किंवा सल्ले ऐकतो, तेव्हा आपला स्टँड हा सरकारी शाळेच्या बाजूने असावा. आपल्या गावातली शाळा कशी सुधारेल? जर आज माझ्याकडे रोजगार नसेल, जर आज मी बेरोजगार असेल, मला काही काम नसेल, तर मित्रांनो, आपल्या ज्ञानाचा वापर आपण जिल्हा परिषदेमध्ये जाऊन कसा करू शकतो? त्या पंचायत समितीला जाऊन एक पत्र द्या, माझं शिक्षण एवढं एवढं आहे आणि मला व्हॉलंटरी एक पैसाही न घेता माझ्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेत शिकवण्याची संधी द्यावी. 1 तास 2 तास रोजचा. ॲट तुम्ही इंग्रजी शिक्षक असाल, तुम्ही गणिताचे शिक्षक असाल, तुम्ही भाषाविषयी शिक्षक असाल किंवा समाजशास्त्राचे असाल, तुम्ही तुमचा विषय जाऊन जिल्हा परिषदेमध्ये शाळेमध्ये फुकट शिकवू शकता. अशाने जिल्हा परिषद शाळांची संख्या म्हणजे शाळेंची विद्यार्थ्यांची संख्या वाढेल, गुणवत्ता सुधारेल आणि भविष्यामध्ये आपले जॉब निर्माण होतील. म्हणजे हे तलाट्यासारखं नाही आहे मित्रांनो. तलाट्याचे फॉर्म आले, फॉर्म भरला आणि तलाठी झालो नाही आहे मित्रांनो. आपल्या शाळा आपल्याला सुधाराव्या लागतील. ज्या ज्ञान मंदिरामध्ये आपण ज्ञान घेतलं, ज्या ज्ञान मंदिरात आपल्या आईवडिलांनी ज्ञान घेतलं, त्याच ज्ञान मंदिराकडे आपण दुर्लक्ष करता कामा नये. आपल्याला त्या ज्ञान मंदिराकडे लक्ष द्यावं लागेल. त्या ज्ञान मंदिरात आपल्या गावातले विद्यार्थी कसे जातील? आज मी पाहतोय गावागावामध्ये कॉन्व्हेंट शाळा उघडलेल्या आहेत, गावागावामध्ये इंग्लिश मिडियम शाळा आहेत आणि तिथं 10वी 12वी शिकलेले म्हणजे 9,000 8,000वर काम करणारे शिक्षक आहेत. त्या शिक्षकांचं D.Ed B.Ed झालं नसेल मित्रांनो, तर असे शिक्षक लहान मुलांच्या मानसिकतेचा, बालसंस्कारांचा काय विचार करणार आहेत? त्यांना मानसशास्त्रच माहीत नाही. बालमानसशास्त्राचा विषय सोडा, मानसशास्त्रच माहीत नाही. मित्रांनो, D.Ed B.Ed याच्यासाठी केलं जातं की तुम्ही मुलांना कसं शिकवावं, बरोबर आहे? अध्यापन पद्धती काय असावी, अध्यापन पद्धतीमध्ये काय साहित्य वापरावं, हे शिकून जर तुम्ही बेरोजगार असाल आणि जिथं 10वी 12वी शिकणारी मुलं आणि मुली तुमचा रोजगार ही घेऊन हिरावून घेत असतील, तर मित्रांनो नक्कीच ही एक अघोषित लढाई आहे. तुमच्या कुटुंबाला किंवा तुमच्या नातेवाईकाच्या कुटुंबाला भरमसाठ फीजपासून वाचवा, त्यांचं समुपदेशन करा आणि त्यांना आपली मुलं जिल्हा परिषद शाळेत, नपा मनपाच्या शाळेत टाकण्यासाठी प्रोत्साहित करा. अशानं येणाऱ्या टेटमध्ये, TETमध्ये आपल्या शिक्षकांना जॉब भेटतील. टेटमध्ये पवित्र पोर्टलद्वारे गुणवंत कलावंत शिक्षक आणि उच्च दर्जाचं शिक्षण मुलांना भेटेल.
तुम्ही जर गावच्या राजकारणात सक्रिय असाल तर तुम्ही तुमच्या गावच्या राजकारणात सक्रिय असताना तुमचे पंचायत समितीचे अधिकारी, तुमचे सरपंच ग्रामसभेमध्ये ठराव करून घ्या की जे पालक सरकारी शाळेत मुलं घालतील त्यांना घरपट्टी, पाणीपट्टी माफ करू. बऱ्याचशा ज्या ग्रामपंचायतांनी हा उल्लेखनीय जबाबदारी व उल्लेखनीय निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाची पुनरावृत्ती करायची, या निर्णयाचं कॉपी पेस्ट तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये करा. जर तुम्ही निर्णय प्रक्रियेत असाल, जर तुमच्याकडे कोणतं पद असेल तर माननीय BDO साहेबांना सांगून आपल्या शाळेची सुधारणा करा. आपल्या शाळेच्या रील्स बनवा, आपल्या शाळेच्या व्हिडिओज बनवा आणि त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती टाका. मित्रांनो, एक साधं उदाहरण सांगतो. तुम्ही आजकाल यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्रामवरती हॉटेल भाग्यश्रीचं उदाहरण पाहताय. मित्रांनो, रील्स आणि यूट्यूब, सोशल मीडिया याची काय ताकद आहे तुम्ही पाहिली आहे. एक हॉटेल फेमस होऊ शकतं, एखादा रानू मंडल सारखी एखादी रस्त्यावर गाणारी महिला फेमस होऊ शकते. तुम्हाला तुमचं ज्ञान मंदिर फेमस करायचं आहे, तुम्हाला तुमच्या शाळेचे व्हिडिओ बनवायचे आहेत, तुमच्या शाळेतून सक्षम अधिकारी, जिल्हा परिषद शाळेतून शिकलेले सक्षम अधिकारी यांची उदाहरणं द्या. शाळेत असलेल्या शिक्षकांच्या शिक्षणाची उदाहरणं द्या. जे शिक्षक आत्ता सध्या जे तुम्ही आहात, TET, CTET पासून, पवित्र पोर्टलची टेट परीक्षा पासून, त्याआधी तुम्ही D.Ed, B.Ed, M.Ed जे काय सेट, नेट, PhD केली आहे त्याची उदाहरणं द्या. मित्रांनो, अशा सर्व बाबींवरती लक्ष दिलं आणि संच मान्यता धोरण रद्द करण्यासाठी जर तुम्ही आवाज उठवला तरच भविष्यामध्ये शिक्षक नावाची पदभरती निघेल, नाही तर शिक्षक होण्याचं स्वप्न हे धुळीला मिळेल. त्यामुळं माझी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण या सामाजिक लढाईमध्ये, आपण या समाजभान पसरवण्यामध्ये किंवा जिल्हा परिषदेच्या शाळेचा गौरव वाढवण्यामध्ये आम्हाला मदत करा. तुम्ही तुमच्या शाळेचा गौरव वाढवा, महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषद शाळांचा गौरव आपोआप वाढेल. सुरुवात शिक्षण मंत्र्यांनी केलेलीच आहे, अधिकाऱ्यांनी केलेली आहे. तर तुमच्या गावातून बाहेरच्या गावाला जाणारे, कॉन्व्हेंटला जाणारे, इंग्लिश मिडियमला जाणारे विद्यार्थी जर तुमच्या शाळेत गेले आणि तुमच्या शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी तुम्ही स्वतः काम केलं तर याचं रिटर्न म्हणून किंवा या गोष्टीचं फलित म्हणून परमेश्वर तुमच्या पदरात नक्कीच सरकारी जॉब टाकेल अशी मला खात्री आहे. माणसानं आशावादी राहावं, आशावादी बोलावं, सकारात्मक राहावं आणि सकारात्मक बोलावं, हे माझं मत आहे. एवढंच बोलतो आणि हा व्हिडिओ थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.